मित्रांनो बघा, आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मस्त आता व्हिडिओला सुरुवात केली. आणि फर्स्ट गणपती म्हणजे आम्ही निमित्तांचा घेतला माझ्या मित्राचा. तर आता बघा निमित्तांच्या घरी आलात आपण आणि त्याला जाऊ त्याला आता आपण निमित्तां तिथे. अगं मित्रांनो, आपला एक कॅमेरा मिहीर. हाय मिहीर, काय बोलशील?
काय नाही, गोळ्या आणायला चाललो.
आता शेवटच्या दिवसाचं काय सांगशील बाप्पाविषयी?
काय आता एवढे लवकर गणपती जायचं.
तर मित्रांनो बघा, आमचा मित्र निमिष याच्या घरी आलात आणि आता निमिषांचा गणपती बाप्पा आणि मखर त्याला बघू. कॅमेरामॅन निमिष, हर्ष आणि मिहीर तिघं जण आज आपण सोबत ठेवलात. तर चला आतमध्ये जाऊ. हे बघा, मखराचे करते धरते दिनेश काका आणि आपण मखर बघू. चला,
दिनेशच उशीर
हर हर महादेव.
जायचं तिथे का?
पगार नसला तर नंतर ओके असते. बघायचं फोन केला तर हे काय आणला का नाही म्हणून.
मित्रांनो बघू शकता, खूप असं सुंदर मखर आहे बघा. मागे महादेवांची बघा प्रतिमा अशी टाकली आहे. तर मित्रांनो बघा, खूप सुंदर असा मखर आहे. आपण दिनेश काकांना विचारूया, हा त्यांनी मखर स्वतःनी बनवला आहे. काका, ही आयडिया तुम्हाला कशी आली, काय सांगू शकता?
ही संकल्पना गणपती ते बसलेला दगडावर असल्या कारणाने आता मग दुसरं काय करायचं म्हणून डोक्यात आलो निमिष पाटील यांच्या ह्याच्याने आणि श्रीकांत पाटील.
हा हे बघा, दोन नंबरचे करते धरते असे बालू काका आमचे. त्यांचं सुद्धा मखर खूप छान होतं, तुम्ही व्हिडिओ बघितलीच असणार. तर चला मित्रांनो, आता आपण गावात आणखीन ठिकाणी जाऊ. चला, हे बघा, हे आणखीन असे यांचे दिनेश काकांचे सहकारी म्हणजे किशोर काका आणि काकी यांनी सुद्धा खूप मदत केली. आणि रात्री बघा आम्ही दोन वाजेपर्यंत, दोन ते चार वाजेपर्यंत दररोज आम्ही जागरण करतो ना, तर ज्यांना आमचा जास्त त्रास होता आणि कटकट आम्ही ज्यांच्यासाठी करतो ते बघा इथे बसलेत, यांच्यासाठी आम्ही जास्त कटकट करतो, झोपू नये म्हणून. तर रात्री मित्रांनो ज्यांना मी खरंच त्रास दिला ना, वातावरण एकदम टाईट केला असा रात्री, म्हणजे रात्र ना आज सकाळपर्यंत चार वाजेपर्यंत आम्ही गाणी घेतली जास्त. आणि ज्यांना खरंच त्रास दिला, झोपून नाही दिला, अशी बघा आमची सुद्धा आयो आणि प्रीती काकू अजिबात रात्रभर झोपलेत नाही बघा मित्रांनो. जाम आम्ही गाय गायन केलं इथे. हे बघा आयो झोपलेच रात्री, खरं सांग मग काकू तुम्ही झोपूनच दिला ना, आमचं हेच आहे ना तसा. हे बघा निमिष तयार, चला चला. हे बघा दोन इथं बसले. ए चला जायचं आपल्याला. कुठे झालं? तर मित्रांनो बघा, रात्री आम्ही आहे ना अक्षरशः हैराण केला ना, असं हरकत नाही बघा. मी या साईडला निमिषसाठी तर मी एकटा गात होतो आणि इकडे बघा सहा सात जणांना एकट्याने कॉम्पिटिशन केले असं. आणि आज आपण हरचंद्रांचा मखर बघू त्याला गणपतीचा. दादाचा संपूर्ण आवाज बसला, खरी गोष्ट आहे की नाही?
हो, आवाज बसलाय बघा ना आता.
घर बघा गजगजून भरलेलं आहे.
एक दोन गाणी बोलले.
बाबा रात्री तुम्ही उलट हैराण केला आम्हाला.
नाही, तुझ्या तुम्ही आमची मन समजा त्याने हरवलं.
मित्रांनो बघा, आमचा बाबा इथे आलेला आहे बघा, आमचा खूप मोठा सबस्क्रायबर आहे. एक दोन तीन भाऊबंद आमचे. आपण त्याला गणपती बघू त्याला. मित्रांनो, खूप सुंदर असं मखर केलेलं आहे बाप्पाचं. थीम कुठलं आहे?
मग त्यांनी काल का परवा दिवशी
मासे बघू शकता मित्रांनो, बघा जिवंत एकदम सगळे. चला, मखर कुठला आहे? थीम कुठला आहे? एवढा विचार नको करूस.
तिकडे आमच्या आर्टिस्टला विचारा, आर्टिस्टला विचारा.
तो बारीक झालं हे आर्टिस्टला
मित्रांनो, इथं बघा मखर बनवला, त्याची आपण जरा मुलाखत घेऊ. हा बघा, बाबूदाने हा मखर बनवला. बाबूदा, थीम काय सांग जरा.
जुना रस्ता दाखवलाय जंगलातला.
आज फर्स्ट टाइम माझ्या ते बाबूदा बोलला असेल, कारण की कधी बोलताना त्याला बघितलं पण नाही मी. नाही बघितलंच नाही त्याला बोलताना. मित्रांनो बघा, दादाचा आवाज बसला पण तो आपल्याला थोडंफार सांगणार आहे. त्याला सांग जरा.
आवाज तुझं बस सांगितलं असतं.
सांग, बोल
कसं आहे माहिती आहे, हा ॲक्च्युली पाणी जो वेस्टेज जातो ना, मग आपण नदी नाल्यांचा पाणी जातो तो अडवायचा. ते अडवून पाण्यातून काय आपण करू शकतो? अडवलेल्या पाण्यापासून आपण मच्छी व्यवसाय करू शकतो, आपली शेती करू शकतो, किंवा आपण डॅमचे डॅम करून तो पाणी यूज करू शकतो, पिण्यात वापरू शकतो. ह्याच्यातनं हे आम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे मंदिराचं एक आणि पाठीमागे शिव मंदिर केलेलं आहे, ह्याच्यात हेच दाखवायचं की पाणी अडवून आपण काय करू शकतो, हे ह्याच्यात दाखवलेलं आहे.
दादा, एक बारी होऊन जाते गाण्याची.
अरे यार आवाज गाणे तू.
एक गाणे, एक गाणे, एक गाणे, एक गाणे.
तू गाणी घे.
कोण जाते? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोला तुला खायला देते, लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते.
पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पार्वती पते हर हर गणपती बाप्पा. ए, डम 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 डमरुवाला.
पार्वतीपती कैलासवाला,
पार्वतीपती कैलासवाला,
पार्वतीपती कैलासवाला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे मला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
तुझ्या कपाळा भस्माचा टिला,
तुझ्या कपाळा भस्माचा टिला,
तुझ्या कपाळा भस्माचा टिला,
तुझ्या कपाळा भस्माचा टिला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
तुझ्या सेवेला नंदी आला,
तुझ्या सेवेला नंदी आला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो तुला रे दर्शन दे रे मला.
लंगडीमध्ये भरतन मला शिर्डीला न्याल का? लंगडीमध्ये भरतन मला शिर्डीला न्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
पायाला माझ्या पैजण द्याल का? पैजण द्याल का?
पैजण घालून गंगामाई जाईल, तुई तुई मोरावाली मी हो नाचीन.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
माझ्या पुरे एक वर्ष, दोन वर्षाने एक गोड अन्नाचा होता रे स्पर्श, यावा संसाराचा परवर्ष, पुण्या वर्षाची पुण्या वर्षाची वाटते कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. चला मित्रांनो, इथलं आपलं दर्शन झालेलं आहे. नेक्स्ट गणपतीवर आपण जाऊ.
बाय, चांगलं.
हो दे हो दे हो दे हो दे हो दे हो दे हे हो दे हो दे हो.
शेताच्या कांड्यावर लावलाय मका, शेताच्या कांड्यावर लावलाय मका, शेताच्या कांड्यावर लावलाय मका, शेताच्या कांड्यावर लावलाय मका, त्यावर बसलाय गणपती बाप्पा, त्यावर बसलाय गणपती बाप्पा, त्यावर बसलाय गणपती बाप्पा, त्यावर बसलाय गणपती बाप्पा.
शकुंतला मित्रांनो, एक तासापूर्वी इथनं गेलो बघा, तरी यांचा अजून कॉन्टॅक्ट चालूच आहे बघा. शंभर टक्के आज पण जुगलबंदी करायला लागेल. काय मीर वाटतंय आज जुगलबंदी?
चल आता काय.
बघा, काल आमच्या इकडं निमिषांची जुगलबंदी झाली होती. तर मित्रांनो बघा, आज आपण आता पाच दिवसाचा गणपती सुनील दादांचं पाहायला आलोय. तर आपण आतमध्ये जाऊ. रुद्रा,
मुझे अभी जितेंद्र प्रसाद से बात करनी है, आधे घंटे में पहुंच।
जर पाहू शकता, खूप सुंदर असं मकर आहे इथे वरती बघा.
फोटो मत दिखाइए सर, मैं जानता हूँ ये क्या है। तो फिर बता जी, तेरा गैंग भी छह महीने पहले तक यही करता।
मैं अभी तो बता सकता हूँ, ये जो इतनी सारी चोरियां हो रही हैं, इन सब के पीछे दो कोड़ी के गैंग।
मखर बघा मित्रांनो, मस्त कासावरती बसलेला बाप्पा आहे, हे गणपती मखरामध्ये एकदम सुंदर असा.
बड़ा शातिर है तू। आगे बता, कौन सा गैंग है?
ये पूरा क्राइम सीन मुझे नहीं लगता ये किसी गैंग का काम है। और जैसा आप बता रहे हैं, आसपास में किसी ने चीखने की आवाज नहीं
हा बघा मित्रांनो, मखराचा मानकर सुनील दादा. दादा, मखर तुम्ही केलास?
मी आणि जगदीश, बंटी, राकेश दादा
खूप सुंदर असा मखर आहे.
बीस पच्चीस साल
आणि ते थीम थोडा आम्हाला सांग ना, काय कशाबद्दल असं केलास?
जो गन में साइलेंसर लगाता है,
गेली पाच वर्ष दरवर्षी गणपतीच्या आदल्या दिवशी आमच्या घरी कासव येतो.
चलाना शुरू कर देता ये किसी चोरी चकारी करने वाले गैंग का काम है ही नहीं।
त्यामुळे यावर्षी मुद्दा म्हणून वडिलांची इच्छा होती माझ्या की कासवावरच गणपती पाहिजे, म्हणून मी दरवर्षी उभा गणपती असतो, पण यावर्षी मी कासवावर गणपती केलेला आहे.
ये जो भी है पक्का जान से मारने आया। और जो तार बता रहे हैं ना, वो एक बंदा बच गया, वो गलती से बच गया हुआ या वो से गलती नहीं हुई।
आणि हा जो पाण्याचा तलाव दाखवला तो पाण्याचा तलाव दरवर्षी तलावातनं कासव माझ्या घराच्या या पायरीपर्यंत येतो, त्यामुळे मुद्दामून तशा पद्धतीचा डेकोरेशन यावर्षी थीम
सही मायनों में तो ये रॉबरी इन दोनों को जान से मारना।
खूप सुंदर आहे डेकोरेशन, खूप सुंदर आहे.
राबवलेला आहे.
मित्रांनो, बघून घ्या कसं वाटतं गणपती आपल्याला, नक्कीच कमेंट करून सांगा.
ताज़ा अपडेट
चला आपण बाहेर बसलेल्या माणसाची जरा मुलाखत घेऊ चला.
गाजियाबाद जिला
हां, आमच्या बाप्पाचे घर बघा मित्रांनो, कसं सुंदर असं लावलेलं आहे. बघा बाहेर बसली मंडळी, चला आपण मुलाखत घेऊ. त्या दिवशी बघा मित्रांनो, बंटी दादा गणपती बघायला गेले, जेवताना भेटला, आज जिबूड कापताना भेटलाय आणि निस्ता खाताना भेटते, वाटते निस्ता.
खाताना भेटतो ना.
काय सांगा त्या पेनची माणसं गप काय बसलो, घ्या मित्राकडे गाणी वगैरे, स्वतःच्या घरी नेता गाणी गावायला. रामकृष्ण हरी, बरोबर आहे. स्वतःचं ताट बघा आता, लोकांना राहू दे रिकामा. बघा आता सुनील दादांचा गणपती बघून आलो आपण. तर जरा आता मी आता आमच्या घरी बघू द्या, आमच्या घरी पण माहोल काय, आता जरा भजन वगैरे गायचं आहे, तर व्हिडिओवरती बनवू प्रत्येकाने.